नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तुळजापूरला पायी जाणाऱ्यांसाठी विश्व हिंदू संघाकडून मोफत आरोग्य सेवा शिबिर. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरकडे तुळजाभवानीच्या दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी विश्व हिंदू महासंघाच्या वतीनं सोलापूर तुळजापूर रस्त्यावरील उळे गावाजवळ मोफत आरोग्य तपासणी आणि औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नंदकुमार डांवर यांनी दिली आहे. विश्व हिंदू महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रेरणेतून ही सेवा करण्यात येत आहे. शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजीपासून भाविक भक्त तुळजापूरकडे पायी चालत असताना त्यांना कोणत्याही आजाराचा त्रास होऊ नये आणि त्यावर उपचार व्हावा यासाठी हे आरोग्य शिबिर आयोजित करून भाविकांची सेवा करण्यात येणार आहे.